सुटला शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. मूर्ती लहान कीर्तिमान असलेला हा मेहरबान आणि तेजा. सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळवण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाला मूर्ती लहान कीर्ती महान असा उल्लेख केला होता, असा सुंदर अशी उजवीला गाडी पळाला, उजवीला पळाला दीपक सेठ पाटील चिर्ले पनवेल, दुर्गा काना सेठ पाटील नौपाडा यांचा मेहरबान पळाला आणि डावीला पळाला कार्तिकेय अजय जाधव, कार्तिकेय सेठ अजय जाधव, अजय सेठ जाधव कलडोल आणि विठ्ठल बुटकरांचा तेजाबाई पळाला. सुंदर गाडी पाण्याला पाच गेली.